जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना शिष्यलक्षणात समर्थ कशी दोषांची यादी देत आहेत याची सुरुवात आपण काल पाहिली. एकापेक्षा एक ओव्या समर्थ सांगतायत. हे सगळे काही दोष आहेत बरं का. प्रत्येक ओवी आता विस्तृतपणे पाहायला नको. ओवी पाहत पाहत आपण पुढे जाऊया. आशा, ममता, तृष्णा, कल्पना, कुबुद्धी, दुर्वृत्ती, दुर्वासना, अल्पबुद्धी, विषय कामना हृदयी वसे. विस्ताराची गरजही नाही इतक्या परखड या ओव्या आहेत. ईषणा, असूया, तिरस्कारे, निंदेस प्रवर्ते आदरे, देहाभिमाने हुंबरे जाणपणे. जाणून बुजून देहाभिमान अंगी बाळवलेला असतो आणि निंदा ज्याला आवडते, ईषणा आणि असूया, तिरस्कार हा ज्याचा स्वभाव बनलेला असतो, अशी व्यक्ती कदापि शिष्य होऊ शकत नाही. कायम गर्व अंगामध्ये आणि उन्मत्तपणा. क्षुधा तृष्णा आवरेना, निद्रा सहसा धरेना, कुटुंब चिंता वोसरेना, भ्रांती पडिली. कुणाला तरी वाटेल की आपण काही निंदा वगैरे करत नाही कुणाची, किंवा आपल्या अंगात उन्मत्तपणा वगैरे पण नाही. पण पहा, आपल्याला तहान भूक आवरेनाशी झाली की आपण अस्वस्थ होतो. झोप तर आपल्याला असह्य होते आणि कुटुंबाची चिंता तर सदा सर्वदा आपल्याला आहेच आहे. अशा लोकांना सुद्धा समर्थ अशिष्यांच्या यादीत टाकतात. वर्षानुवर्षे श्री महाराजांकडे येणारे लोक, सगळं श्री महाराजांचं तत्वज्ञान माहीत आहे, त्यांच्यावरती भक्ती पण आहे, पण तरीही मुलाचा मुलीच्या संसाराचा विचार जात नाही. त्यांच्या संसारामध्ये काही अडचणी असतील तर त्याच्याबद्दलची उद्विग्नता जात नाही. ही सगळी लक्षणं समर्थ जाणून आहेत, म्हणूनच ते यादी देतात. कुटुंब चिंता वोसरेना भ्रांती पडिली. मूळ भ्रांती जी देहबुद्धी आहे तिथपर्यंत जायलाच नको. माझे करते करविते श्री महाराज आहेत म्हणून श्री महाराजांवर श्रद्धा आहे, पण ती सुद्धा अर्धवट आहे, ही आपली भ्रांतीच आहे. शाब्दिक बोले उदंड वाचा, लेश नाही वैराग्याचा, अनुताप धारिष्ट साधनाचा मार्ग न धरी. कालच्या निरूपणात पाहिल्याप्रमाणे वेदांत कळायला सोपा जातो, कळला की काही जणांना बोलता येतो आणि चांगला बोलता आला की आपल्याला परमार्थ कळला असा भ्रम पदरात पडतो आणि बोलणाऱ्याला आदर दिला जातो, त्यामुळे त्याचा हा भ्रम आणखी वाढत जातो. म्हणजे बोलण्यामध्ये पटाईत पण आतमध्ये काहीही वैराग्य नाही.
स्वतःला कधी अनुताप झालेला नाही आणि खरं म्हणजे धारिष्ट्यानं साधनेचा मार्ग कधी त्यानं धरलेला नाही, असा व्यक्ती शिष्य कसा होणार? इथं समर्थांनी धारिष्ट हा शब्द अगदी जाणीवपूर्वक घातलेला आहे. साधन मार्गावरती येण्यासाठी धारिष्टच गरजेचं असतं, नुसतं येण्यासाठीच नाही, टिकून राहण्यासाठी सुद्धा. कारण आपल्या सर्व आवडींच्या विरुद्ध दिशेचा प्रवास करायचा आहे म्हणून आपल्याला आधी अनुताप व्हायला पाहिजे. हा विषय विस्तृतपणे पूर्वी पाहिलाय आपण, आणि त्या अनुतापातून आपण साधनेकडे वळलं पाहिजे. अभिमानी व्यक्ती मात्र यातलं काहीही करायला जात नाही, केवळ शाब्दिक परमार्थ बडबडते. बायकोला किंवा नवऱ्याला परमार्थाबद्दल सांगता येईल, पण आत वळून आपला परमार्थ सुरू आहे का हे ती व्यक्ती तपासत नाही. काया क्लेसी शरीरहीन म्हणजे शरीरावरती कष्ट करण्याचा प्रसंग आला की तो प्रसंग चुकवणारी व्यक्ती, म्हणजे त्यातून पळ काढणारी, जेणेकरून कुठलेही कष्ट आपल्याला पडू नयेत. धर्मविषयी परमकृपण क्रिया पालटेना कठीण हृदय जयाचे. काहीही केलं तरी त्याच्यामध्ये बदल होऊ शकत नाही, इतकं ज्याचं कठोर अंतःकरण आहे, अशी व्यक्ती शिष्य होऊ शकणार नाही. धर्मविषयी कृपण म्हणजे काय? धर्माची व्याख्या महाभारत करतं धारयते इति धर्मः. ज्यानं आपल्याला धारण केलेला आहे तो आपला धर्म आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास एखादं फूल आहे चाफ्याचं, तर त्याचा धर्म नाजूकपणा आणि सुगंध हा आहे. गुलाबाच्या फुलाचा धर्मही तोच आहे. दगडाचा धर्म कठीणपणा आहे, पाण्याचा धर्म ओलसरपणा आहे, वाहवत जाणं हा आहे. अशा पद्धतीनं जीवाचा एक धर्म आहे. खरं पाहता जीवानं आत्मस्वरूपाकडं जाणं हीच त्याच्या धर्माची खरी वाट आहे. त्यामुळे समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास सकळ धर्मा माझी धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म. म्हणजे धर्मविषयी जो कृपण आहे तो स्वतःच्या अनहिताच्या मार्गावरती असतो हे समर्थ सुचवत आहेत. आपली नित्यनैमित्तिक कर्म आणि धर्माचे जे बाह्याचार आहेत त्यात तर तो कृपण असतोच. दिवसेंदिवस आंघोळ करणार नाही, कपडे अस्वच्छ, शरीर अस्वच्छ, किंवा दुसऱ्या पद्धतीनं सांगायचं झाल्यास शरीराकडं आणि कपड्यांकडं अगदी काटेकोरपणे लक्ष आहे, पण साधना मात्र करणार नाही. शिष्य म्हणून मिरवेल पण उपासनेमध्ये तत्परता दाखवणार नाही. हा सुद्धा धर्मविषयी कृपणच मनुष्य आहे.
आपल्या घरच्या लोकांचा आदर करतो पण भगवंताचा आदर करायची वेळ आल्यानंतर पाठ फिरवतो. किंवा उलट सांगायचं झाल्यास देवपूजेला दोन तास घालवेल पण आईवडिलांची सेवा करणार नाही. हा सुद्धा धर्मविषयी कृपणच आहे. अशा अनेक पद्धतीनं धर्माबद्दलची कृपणता सांगता येईल. मुळात धर्माला जाणणं आवश्यक आहे. जीवाचा जर धर्म असेल आत्मस्वरूपाकडे जाणं, तर त्या धर्माचं पालन घडलं पाहिजे. पर इथे विषय असंच शिष्याचा चाललेला आहे, म्हणजे पढत मूर्खाचाच एक प्रकारे चालला आहे की ज्याला परमार्थ ज्ञान आहे, सगळं माहीत आहे, सद्गुरूंपाशी जाऊन शिकलेला आहे, तरीही जो ते करत नाही तो कृपण आहे. आणि शिवाय समर्थ म्हणतात त्याप्रमाणे क्रिया पालटेना कठीण हृदय जयाचे. अहो, एखादी गोष्ट आपल्याला कोणी सांगितली तर ती जीवनामध्ये उतरवायला नको का? हेही साधं जो करू शकत नाही तो शिष्य कसा होणार? मग तो सद्गुरूंना शब्द देतो की हो मी साधना करीन, पण साधना करत नाही. म्हणजे एक प्रकारे सद्गुरूंशी खोटं बोलल्यासारखंच झालं नाही का? अशा व्यक्तीची क्रिया कदापि पालटू शकत नाही. म्हणजे त्याच्याजवळ असलेली बहिर्मुखता अंतर्मुखतेमध्ये परावर्तित होऊ शकत नाही. कधी कोणाविषयी दया नाही, कुणाला क्षमा करण्याची वृत्ती नाही, भगवंतच सर्व ठिकाणी व्यापून आहे हे पाहण्याच्या दृष्टीचा अभ्यास नाही. अशा व्यक्तीचं हृदय कठीण होऊन जातं. कुणीही त्याच्यामध्ये काहीही बदल घडवून आणू शकत नाही. मग शिष्यत्व तर लांबच राहिलं. आर्जव नाही जनासी जो अप्रिय सज्जनासी, जयाचे जीवी अहिरणेसी परन्यून वसे. त्याचा अर्थ असा की तो लोकांशी सरळ कधीही वागत नाही, सज्जनांना तो आवडत नाही. म्हणजे खरं पाहायचं झाल्यास अशी व्यक्ती कुणालाच आवडत नाही. अगदी मोजक्या लोकांना आवडत असेल, जे समव्यसनी असतील किंवा अगदी समस्वार्थी असतील ते. बाकी कुणाला अशी व्यक्ती आवडत नाही. आणि जयाचे जीवी अहिरणेसी परन्यून वसे म्हणजे त्याच्या चित्तामध्ये दिवस रात्र सदा सर्वदा दुसऱ्यांच्या दोषांचं चिंतन असतं. हा कसा वागला, ही कशी वागली, हा कसा चुकीचा आहे किंवा होता आणि ती कशी चुकीची आहे किंवा होती, या पलीकडे चित्तात चिंतन असत नाही. कल्पना करून पहा, अशा पद्धतीचं जर अंतरंग असेल तर किती अस्वस्थता आतमध्ये व्यापून असेल. अशी व्यक्ती शांत चित्तानं नामस्मरणाला बसणार कधी, ध्यान करणार कधी? करूच शकत नाही ती व्यक्ती. ती अस्वस्थता त्याला त्याच्याच कोशामध्ये बांधून ठेवते. सदा सर्व काळ लटिका बोले माईक लापणिका, क्रिया विचार पाहता एका वचनी सत्य नाही.
वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये सतत खोटारडेपणा, तोंडावर एक बोलायचं, मनात एक असायचं. मनुष्याची पाठ फिरली की त्याची निंदा सुरू करायची. आपला आचार विचार यामध्ये काही तारतम्यता नाही, काही मेळ नाही, कुठल्याही बाबतीत खरेपणा नाही. अशा व्यक्तीचं हे वर्णन आहे. एक गोष्ट धक्कादायक आहे आणि गांभीर्यानं विचार करण्यासारखी आहे की समर्थ गुरूंपाशी आलेल्या व्यक्तींबद्दल बोलतायत, नाहीतर हे सगळं मूर्ख लक्षणांमध्ये, पडत मूर्ख लक्षणांमध्ये, कुविद्या लक्षणांमध्ये सांगून झालेलं आहे. इथे समर्थ हे सांगतात कारण मनुष्य सद्गुरूंकडे जाऊनही अशा पद्धतीचा राहतो. समर्थांचं हे सांगणं आहे की तुम्ही असेच राहणार असाल तर तुम्ही शिष्य होऊ शकणार नाही. सत्शिष्य होणं खूप लांबची गोष्ट झाली. आपल्यामध्ये असलेला खोटेपणाही आपल्याला टाकता येऊ नये. आपण बेशिस्त आहोत हेही साधं आपल्याला कळू नये आणि समजा जरी कळलं तरी तो बेशिस्तपणा टाकता येऊ नये. असे जर आपण असू तर आपण साधना कशी करणार? परपीडेविषयी तत्पर, जैसे विंचू आणि विखार, तैसा कुशब्दे जिव्हार भेदी सकळांचे. ही लक्षणे सुद्धा पूर्वी येऊन गेल्यात पहा, मूर्ख लक्षणांमध्ये वगैरे. दुसऱ्याला पीडा देण्यामध्ये तत्पर असणं, जणू एखादा साप किंवा विंचू असावा तसं, आणि तसेच विषारी शब्द बोलून दुसऱ्याचं अंतःकरण दुखावणं. अभिमानामुळं या सगळ्या गोष्टी घडतात हे शाब्दिक समजतं, त्या शिष्याला माहीत नाही असं नाही, पण वृत्ती तो सुधारू शकत नाही, कारण समर्थांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याची क्रिया पालटू शकत नाही. वर्तन मग संतापयुक्त असतं. असं पहा, आपल्या मनाजोगतं जेव्हा घडतंय तेव्हा कुणीच चिडत नाही, त्यामध्ये काय विशेष आहे. पण आपल्या मनाविरुद्ध जेव्हा घडतं तेव्हा आपल्या कसोटीची वेळ असते. त्यावेळी आपण कसं बोलतो, कसं वागतो याला अत्यंत महत्त्व आहे. अशा वेळी तो सरळ वागू शकत नाही. पटकन विषारी काहीतरी बोलेल, समोरच्याचं अंतःकरण दुखावेल आणि कायम समोरच्या व्यक्तीला त्रास कसा दिला जाईल याचं चिंतन करत राहील. सगळं हे शिष्यत्वाच्या अगदी विरुद्ध दिशेचं आहे. आपले झाकी अवगुण पुढीलास बोले कठीण, मिथ्या गुण दोषे विण गुणदोष लावी. समर्थ म्हणतायत आपले अवगुण झाकायचे आणि दुसऱ्यांच्या अवगुणांचा बाजार मांडायचा, त्या अवगुणांबद्दल त्याच्याशी कठोर शब्दात बोलायचं.
हे अगदी सर्व ठिकाणी दिसून येतं बरं का. जिथे जिथे सद्गुरूंची स्थाने आहेत तिथे तिथे अशा व्यक्ती दिसून येतात. कोणत्या तरी सेवेमध्ये आपण असतो, पण दुसऱ्या सेवेमध्ये असणारा अमुक व्यक्ती कसा आहे याची चर्चा केली जाते. आपल्याच सेवेमध्ये असलेलाही दुसरा एखादा व्यक्ती जो तिथे हजर नाही त्याच्याबद्दल निंदा केली जाते. ज्याला इंग्लिशमध्ये गॉसिप म्हणतात ना, तो प्रकार परमार्थामध्ये त्याज्य आहे. आपल्या अवगुणांकडे अशा वेळी आपण बघत नाही. श्री महाराज त्यांच्या प्रवचनांमध्ये म्हणत नाहीत का, स्वतःच्या डोळ्यातील मुसळ लपवून ठेवायचं पण दुसऱ्याच्या डोळ्यातील कुसळ मुसळापेक्षा मोठं पाहायचं, असं कसं चालेल? आपण प्रत्येक क्षणी जर अंतर्मुख होणं अपेक्षित आहे तर दुसऱ्यांचे दोष पाहणं हा तर पूर्ण विरुद्ध दिशेचा प्रवास. समर्थ म्हणतायत, कुणाचेही गुणदोष नसताना उगीचच खोटेपणानं तो दुसऱ्यांवरती आरोप करतो. मिथ्या गुणदोषे विण गुणदोष लावी. हे सगळं काही त्याच्या आत असलेल्या धगधगत्या अहंकारामुळं घडतं. स्वये पापात्मा अंतरी पुढिलांची कणव न करी, जैसा हिंसक दुराचारी परदुःखे शिणेना. हळूहळू आपण समासाच्या शेवटाकडे येतोय. समर्थांनी अत्यंत करुणेनं शिष्यलक्षणं सांगितली आहेत. आपण कसे असतो, कसं असणं अपेक्षित आहे आणि कसं असणं अपेक्षित असण्याच्या मार्गावरच्या पायऱ्या कोणत्या कोणत्या आहेत हे सगळं विस्तृतपणे समर्थांनी सांगितलंय. पण समासाच्या शेवटी ते दोषांची यादी देतात. हे एक प्रकारे वडिलांनी जसं ओरडावं तशा पद्धतीचं आहे. परखडपणे पण प्रेमानं हे बोललेलं आहे. स्वतः अत्यंत पापी अंतःकरणाचा असतो आणि दुसऱ्याबद्दल ज्याच्या मनात दया असत नाही, तसंच एखादा दुराचारी क्रूर मनुष्य ज्याप्रमाणे दुसऱ्याच्या दुःखानं कधी कष्टी होत नाही तसं त्याचं वागणं असतं. जैसा हिंसक दुराचारी परदुःखे शिणेना. तुम्ही कधी वाघाला शिकारीच्या मागे पळताना पाहिलंय का? शिकार एवढीच त्याला दिसत असते, त्याला मारायचं आणि खायचं एवढी एकच बुद्धी आत आहे. अशा वेळी त्याच्या शरीराला काही त्रास झाला तर त्या त्रासांकडे तो पूर्णपणे दुर्लक्ष करतो. असं नाही की त्याला काटेकुटे लागत नाहीत, त्याला फांद्या लागत नाहीत, दगड लागत नाहीत, काही त्रास होत नाही, पण तो त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून केवळ आणि केवळ समोरच्या हरणाला मारायचं या बुद्धीनंच पळत असतो. आणि मारत असताना सुद्धा हरणाला काही कष्ट होतील याची जाणीव वाघाला असेल असं आपल्याला वाटतं का?
त्याची कोणतीही फिकीर वाघाला असत नाही. हा निसर्गच आहे. पण मनुष्य याहून वेगळा आहे. मनुष्य दुसऱ्यांच्या पीडेबद्दल विचार करू शकतो, दुसऱ्यांच्या कष्टांबद्दल विचार करून कणव बाळगून त्यांना मदत करू शकतो. किमान मदत जरी जमली नाही तरी दुसऱ्याला त्रास होणार नाही अशा पद्धतीनं तरी वागू शकतो. पण असा जो मनुष्य आहे जो दुसऱ्याच्या त्रासांकडे पाहतही नाही, ज्याच्या अंतःकरणामध्ये केवळ पाप भरलेलं आहे, कुणाबद्दलही दया नाही, अशी व्यक्ती आतून अशांत असते. ही जी सगळी कुलक्षणं समर्थ सांगत आहेत यातून एक गोष्ट आपण लक्षात घेऊया की परमार्थ साधनेमध्ये आपल्याला आपल्या स्वतःच्या आत शांतपणे उतरायचं आहे. तर अशा वेळी आपण प्राथमिक पातळीवरती तरी शांत असणं आवश्यक आहे. जो तळमळत आहे तो साधनेला शांतपणे बसणार कसा? आणि पहिलीच पायरी जर त्याला जमली नाही तर तो मग स्वतःच्या आतमध्ये उतरणार कसा? हे जे सगळं वर्णन समर्थ करतायत, या व्यक्ती इतक्या अशांत आहेत की शांतपणे साधनेला बसूच शकत नाहीत. शिष्य होणं लांबची गोष्ट आहे. दुःख पराव्याचे नेणती, दुर्जन गांजिलेची गांजिती, श्रम पावता आनंदती आपुले मनी. दुर्जन लोक जे असतात ते दुसऱ्याचं दुःख जाणू शकत नाहीत, सतत दुसऱ्यांना छळत राहतात. असे लोक समाजामध्ये आहेत बरं का, आणि अगदी सद्गुरूंपाशी सुद्धा असतात. म्हणून समर्थ सावध करतायत. दुसऱ्यांना कष्ट दिले की त्यांना आनंद होतो. स्वदुःखे झुरे अंतरी आणि परदुःखे हास्य करी, तयास प्राप्त यमपुरी राजदूत ताडिती. अर्थ उघड आहे, अशा लोकांना यमाचं दंडण मिळतंच मिळतं. असो ऐसे मदांध बापडे, तयासी भगवंत कैचा जोडे, जयास सुबुद्धी नावडे पूर्वपातके करुनी, तयास देहाचा अंती गात्री क्षीणता पावती, जीवलगे ओसंडती जाणवेल तेव्हा. असो ऐसे गुणा वेगळे ते सत्शिष्य आगळे, दृढ भावार्थे सोहळे भोगती स्वानंदाचे. या ओवीत समर्थांनी शिष्य कसा असतो ते सांगितलं. समर्थ म्हणतायत, असो असे जे बिचारे लोक आहेत, मदांध लोक आहेत, त्यांना अत्यंत त्रास भोगावे लागतात. पूर्व पातकांमुळं त्यांची कुबुद्धी झालेली असते. त्यांचा अंतकाळ जेव्हा येतो तेव्हा त्यांची गात्रे क्षीण पडतात आणि जवळचे लोकसुद्धा ढुंकून पाहत नाहीत, विचारेनासे होतात. तेव्हा मग त्यांना त्यांच्या कर्मांची जाणीव होते. अगदीच हीन जन्म असेल तर तेव्हाही जाणीव न होणारे लोक असतात. समर्थ म्हणतायत, असो ऐसे गुणावेगळे, हे सगळे अवगुण ज्यांच्यापाशी नाहीत ते सत्शिष्य आगळे, दृढ भावार्थे सोहळे भोगती स्वानंदाचे.
जे सत्शिष्य असतात ते खऱ्या भावानं सद्गुरूंना त्यांनी दिलेल्या साधनेला घट्ट धरून ठेवतात आणि स्वानंदाचे सोहळे भोगतात, असे शब्द समर्थ वापरतायत. जयस्थळी विकल्प जागे, कुळाभिमान पाठी लागे, ते प्राणी प्रपंच संगे हिंपुटी होती. जेणेकरिता दुःख झाले तेची मनी दृढ धरिले, तेणे गुणे प्राप्त झाले पुन्हा दुःख. समर्थ अवगुण नसलेला कसा शिष्य असतो आणि कसा तो स्वानंदाचा सोहळा भोगतो हे सांगून झाल्यानंतर परत म्हणतात की ज्यांच्या ठिकाणी संशय आहे, कुळाभिमान अत्यंत आहे आणि प्रपंचात जे आसक्त होऊन राहिलेले आहेत ते दुःखी आणि कष्टीच राहतात. ज्याच्यामुळं दुःख झालेलं असतं ते अज्ञान ते मनात दृढ धरून ठेवतात असं समर्थ म्हणतात. जेणेकरिता दुःख झाले तेची मनी दृढ धरिले म्हणजे काय, तर देहबुद्धी घट्ट धरून ठेवलेली असती, मग त्यांना वारंवार दुःख भोगावं लागतं. आपण पूर्वी एकदा विषय पाहिलाय की ज्याला असं वाटतं की सुखदुःख हेच तर जीवन आहे, त्याच्यासाठी परमार्थ नाही आहे, त्यानं खुशाल त्याच्या सुखदुःखांमध्ये लोळत राहावं. सुखदुःखांव्यतिरिक्तही आत्मानंद, आत्मसमाधान नावाची गोष्ट आहे, हे ज्याला पटलं त्याच्यासाठी परमार्थ आहे. ज्यानं देहबुद्धी घट्ट धरून ठेवली तो सतत दुःखामध्ये राहणारच, हे समर्थांचं वचन आहे. समर्थ म्हणतायत, संसार संगी सुख झाले ऐसे देखिले ना ऐकिले, ऐसे जाणून अनहित केले, ते दुःखी होती स्वये. संसारामध्ये कुणालाही सुख मिळालेलं नाही असं समर्थ म्हणतायत, तसं दिसूनच येत नाही. याच्या उलट तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे बरं का. तुकाराम महाराज म्हणतात, भगवंताचं नाम घेतलं आणि तो दुःखी झाला असा मी व्यक्तीच पाहिला नाही. हे जसं आहे तसंच संसाराच्या बाबतीत आहे की संसारामध्ये ज्यानं सुख मानलं तो कधीही खऱ्या अर्थानं सुखी झाला नाही. संसार संगे सुख झाले ऐसे देखिले ना ऐकिले, हे जाणूनही जे आपल्या स्वतःचं अनहित करतात, ऐसे जाणून अनहित केले ते दुःखी होती स्वये, ते कायम याच दुःखामध्ये राहतात. आपल्याला आपला प्रपंच, आपला संसार आणि त्याच्यात असलेली आसक्ती दुःख देत आहे ही गोष्ट कळत नाही असं नाही, पण सुखाच्या लालसेपोटी विषयासक्त जी आपली वृत्ती झालेली आहे तिच्या पोटी आपण आपल्याला जे कळत आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि जाणून बुजून या संसार दुःखाच्या महासागरात लोळत राहतो. मग हा दोष कोणाचा? हेच समर्थ सांगत आहेत. संसारी सुख मानिती ते प्राणी मूढमती, जाणून डोळे झाकीती पडत मूर्ख. जाणून बुजून डोळे झाक करून या संसारात गुंतून राहतात.
समर्थ अगदी काकुळतीला येऊन समासाच्या शेवटी काय सांगतायत पहा. प्रपंच सुखे करावा, परी काही परमार्थ वाढवावा, परमार्थ अवघाची बुडवावा हे विहित नव्हे. लगेच आपण विपर्यास करतो समर्थांच्या उपदेशाचा. आत्तापर्यंत समर्थ सांगत आलेत ना, याचा विपर्यास लगेच आपली बुद्धी करते की हे कधी जमणार आपल्याला, म्हणजे काय आम्ही जगायचंच नाही की काय, कधी कोणतं सुख उपभोगायचंच नाही की काय, सतत देवदेव करायला कसं जमेल वगैरे वगैरे. समर्थ लगेच सांगतायत पहा, प्रपंच सुखे करावा, प्रपंच करायला काहीही हरकत नाही, परी काही परमार्थ वाढवावा, त्यामध्ये थोडा का होईना परमार्थ जरूर करावा, परमार्थ अवघाची बुडवावा हे विहित नव्हे. प्रपंचाच्या नादामध्ये परमार्थाकडं पूर्ण पाठच फिरवली आहे, असं मुळीच करू नये. दिवसातील काही मिनिटे तरी शांत बसण्याचा अभ्यास करावा. नामस्मरण, ध्यान काही ना काहीतरी करत जावं. सद्ग्रंथांचं वाचन, मनन, त्याबद्दलचं श्रवण करावं आणि थोडा थोडा रोज आपल्यामध्ये सुधार करत जावा. एक एक क्षण मिळूनच दिवस होत असतो आणि दिवस मिळून आयुष्य होत असतं. हे जसं खरं आहे तसं आपल्यात केलेले छोटे छोटे बदल कालांतरानं मोठ्या स्वरूपानं दिसायला लागतात आणि मग लक्षात येतं की आपली वृत्ती आता पालटली आहे. पण तो प्रवास रोज थोडा थोडा करावा लागतो. प्रपंचाच्या नादामध्ये आपण परमार्थाकडे पूर्णच पाठ फिरवली तर आतून आपण कायम अशांत राहू. समाधान म्हणजे खरं समाधान ही गोष्ट आपल्याला कदापि मिळणार नाही. समर्थ म्हणतायत, याचा विचार करून काहीतरी परमार्थ जीवनामध्ये उतरवा. असं जर आपण केलं तर आपण एक ना एक दिवस शिष्य होऊ आणि मग शिष्य लक्षणे अंगी बाणली की समर्थांच्या व्याख्येतील सत्शिष्यही जरूर होऊ. समासाच्या शेवटी समर्थ म्हणतात, मागा झाले निरूपण गुरुशिष्यांची ओळखण, आता उपदेशाचे लक्षण सांगिजेल. गुरुलक्षणं आणि शिष्य लक्षणं आपली पाहून झाली, आता आपण उपदेश लक्षण पाहूया. हा पाचव्या दशकातील चौथा समास आहे जो आता उजळणी रूपात आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.